समोर आम्ही नावावर यायचे.
नाही, आम्ही नावावर सांगायला ते.
बोलू द्या त्यातले तुम्ही मागितले या.
हा मागितलं ना तुम्ही.
बकरे बघ तुम्ही मागितले.
तुम्ही बोलायला पाहिजे नाव.
तरी 11,000 रुपये.
असं
21,000 रुपये.
नोट आहे बरोबर आहे.
दुसरं काय नाही. तुम्ही पैसे वापरले, तुम्ही थोडा टायमाला लगेच.
बकऱ्या देखील सांगा तुम्ही बी.
काय तुम्ही सांगा ते.
हे फटाफट बोला.
नाही, बकऱ्या देखील दाम सांगा तुम्ही.
हो, मी काय म्हणतो, फटाफट बोला, व्यवस्थित लाईन प्रमाणे बोला.
फटक्यात बोला एवढ्या ठिकाणी नाही, 11 15 बकरा नाही द्या.
हा, 11 11ने 16ने बकऱ्या नाही.
त्यात तुम्हाला समोर त्या काय किराण्यात असा विषय.
काय दम करू ना, दमू नका का रे भाऊ?
हां, तुम्ही बी टेपा नजीक द्याव
हा, दमन काम नाही करायला. 21 10 काय जाऊ, काय फेक काय जावं पाहिजे.
आणि तोलावरल्या पाड्या त्या काय हे नाही.
हा,
पक्क्यात ना बकऱ्या आहेत.
वांदर बा, 10 वर्ष बदलू नको ना.
आवळ्या बकऱ्या
हा.
तिथलं किती पटणी भारी तिथलं पट किती पटणी भारी.
काय एकदम घरे गुरे चांगला काट्याने काढली.
हां हां, पटून दे तेवढी एकच पटणी पाहिजे.
वाट्या बकऱ्या आहेत सगळ्या. चला बोला तुम्ही, टेपा घाल मागा 10 आणि 16 घाल ना मागा.
ही 8 8 दिवसात. नाही हो, लोक मारतील बरं काय तुले. मीशे म्हणून काही नाही. तरी मला 10 आणखी मीशे इसलिए कोई मारेगा नहीं तेरे को.
नाही काठी आणि तिथे उभं राहा.
हा ना, एक एक शेळ्या दाखवा.
असं उभं राहा. फक्त राहू मला, फक्त राहू.
हे जनली का मित्रांनो? पाठ वाहन पाठी आहे बघा.
आता झाली गाडी.
मध्ये मध्ये तिकडे तिकडून पाय बकऱ्या पाहिजे नाही काय. हा, थोडा थोडा फक्त तिकडून. हाकल, बस बस, एवढे हाकल पहिले पुढे. हा, हाकल हाकल.
शांत बोल जरा तुम्ही.
चल. हा. अरे फक्त अरे.
जनलेल्या बऱ्यापैकी आल्या वाटतं, जनलेल्या बकऱ्या. मित्रांनो, पाठी देखील आलेल्या आहेत.
पुढे बोला, पुढे बोला.
हं? हो, राहतो.
नाही.
झालं.
तुम्हाला तुम्ही मागे वाईट.
किती बकऱ्या एकूण? बकऱ्या 52 बकऱ्या आहे का? मित्रांनो, एकूण 52 शेळ्या आहेत.
काय काढले?
आता जनलेल्या किती याच्यामध्ये?
ते बच्चा का हा जनलेल्या ती.
जनलेल्या तीन बकऱ्या आहे मित्रांनो.
हो, पाटा देतो तुमच्या बाहेर. इथे दोन आहेत. तो एक हात नाही. या बच्चा कार मोठा राहील रामा बरा बच्चा पाच तीन काढे डबल पाठी राहिले ना बच्चा बस.
चला दादा.
गाबणे किती याच्यामध्ये आता?
पुऱ्या गाव नाही.
सगळ्या गाबणे का?
हा, 12 पाटी.
12 पाटी पहिल्या त्याच्या फायदा.
हा.
मित्रांनो, घेणारे देखील आलेले आहेत कस्टमर. शेळ्या गाडी आत्ता उतरली. कुठलं गाव तुमचं?
लेंडाने मालेगाव जवळ.
लेंडाने, मालेगाव लेंडाने. तिथला नितीन म्हणून मित्र आहे माझा वाला.
त्याला बी 18,000 पुरण
तर दादा भाऊनी करायची आपल्याला तर, हं?
हा.
लावून टाका 17.
क्या क्या लिहा दोन दोन.
चार बकऱ्या.
ते सांगा.
17.
मग काय गलत झालं त्याला? तुम्ही असं म्हणते काय?
<laughs> बरं हा, या चार बकऱ्या हा?
काय झालं? काय झालं?
चार बकऱ्या आणि एक ती दादा.
आणि ही कोणाला घ्यायची आपण?
तिचे बच्चे कोणते त्याला दाखवा ना.
दादा बोला तर पद पद दादा, आम्ही ना 1500 करून देखणार आहे, तुम्ही लावून आमच्या नावावर येले.
तुम्ही हा.
हा.
नावावर आलेले ना तुमचे 22 नाही, त्यांना 17 नाही, 20,000 धरून घ्या. विषय खतम करा.
तो बच्चे काय रे 12.
मी दादा, मी 20,000 कोणाला देत नाही, पण इथे कसं आहे,
बच्चे कोणते तिचे दाखवा ना.
हा, या को बच्चा.
जाणले बच्चे का बोलले?
नाही नाही, इथे कसं आहे, चार लोकांमध्ये आपण एक ऐकी अपमान करू शकत नाही.
मोठले बच्चे.
हा, ये इकडे अन्न बच्चे आण रे, अन्न बकरे बच्चे अन्न इकडे बच्चे बी आहेत ना दादा, हा?
ते देऊन टाका 20,000ला, 22 नाही.
हा, मग नाही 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 परवडत ना तरी, पण तरी आपण काय म्हणतो, बा, चला जाऊ दे आपल्याला.
तुमचा कापाचा आहे 12,000 रुपयाचं, 12-13 हजारचा.
मग
हा, एक एक आहे.
बच्चे के बोलले ते तुम्हाला एवढा 10 बकरी पडेल, 10ला बकरी पडेल तुम्हाला आणि 10ला आणि 8ला.
बच्चे कवडे आणि त्याशिवाय ते एक बकरी की दोन बच्चे. मग
12 के बच्चे कितने लगे?
हो हो पहिन दादा.
हा?
भाऊ, इथं विकून जाऊ आपण इथंच घरी.
टाका निघता ना भाऊ.
तुम्ही एक करा बरं का, बच्चे राहू द्या, हे 5 ते 5 चला या भाऊन सांगितलं.
चारचा व्यवहार करा तो तुमचा व्यवहार होणार नाही तर चारचा ठेवा.
हा, तसं करा.
चारचा झाला ये मग एक लावून टाका 20ला, जाऊ विषय खतम टाका.
चार तर बापू नाही हो, 18 जण वीस नाही ना बापू, 20 नाही परवडत.
18 हिसाब घेतो. अरे याच बात आहे का? तुम्हाला ते बोलले जाऊ द्या.
नाही.
बच्चे
हा.
बच्चे के बोलले कोण घ्या ना.
या द्या.
तुम्ही बोलले त्याच्यामुळे काय?
बकरी काढ बाजूला.
लावतो मी 2 मिनिटात.
नाही घालणार नाही भाऊ.
हं?
काही नाही घालणार बस.
अच्छा, खरंच.
करावं दादाला ते जा जा मग मोकल 20,000 रुपये जा दे शकत करा.
नाही नाही परत नाही.
18चा हिसाब घ्या, 18 तिचा तिचा 18चा.
का? नाही दादा, 18ची बिच्छी बी नाही ती. फक्त एक चार लोकांना मला अपमान नाही करायचा आहे. फक्त एक चार हा मंचांतर, नाही तर मग खाटी बकरी घ्या. या दामात इतकी बकरी दिली तुम्हाला, जा.
त्या दामात बकरी घेतली.
मग आता तुम्ही असं बी चालते दादा, तसं बी चालते.
अरे
हा?
काही बोलू नका, ते आपला नावर आहे.
यही बात ही आहे, पण आता ते बोलले मला.
हा?
काही 19,000 दिली. बस बस, काहीच बोलायला नाही आता, काहीच बोलायला नाही.
नाही नाही परत ना सर. पाच.
द्या गाडीवाला पाहा द्या पहिले 10-20 हजार रुपये द्या त्या गाडीवाला सांग.
हा,
तो सामान दे म्हणा भाजीपाला भरायला.
तर लगेच आहे ना
हा.
चला भाजीपाला मग काय मग.
द्यावर ना ना 20,000 रुपये
नाही ते बांधायचे. चल बोल बोल.
19,000 म्हणतो ते या 17 म्हणलं ना तुम्ही ना.
लगेच देऊ नये
ह्या 17ने आणि ती एक 19, तिच्याकडे दोन बच्चे.
दादा.
नाही नाही, क्लिअर, अरे क्लिअर बोलणं बरं असते.
ते फक्त पाहुणे करून घ्यायचे. हा हा,
नाही नाही, अगोदर बरोबर आहे, बोल लागलं.
इथं बरोबर लावतो. बरोबर.
मित्रांनो, याच्यात पाच शेळ्यांचा सौदा आहे. पाच पैकी एका शेळीखाली दोन मोठे बच्चे आणि चार शेळ्या गाब.
हा, मी नाही गेलो तुम्ही.
चार शेळींचा सौदा 17 प्रमाणे, एकाचा सौदा 19 प्रमाणे.
ती एक पाटवाली बी घ्या ना भाऊ. ती पाट बी काय ठेवू राहिली.
हा ना.
बर, मी काय म्हणतो, फक्त गाडीवाला पैसे देऊन द्या फक्त 20,000 रुपये, नंतर पाहू आपण. खुली पाटा का ते?
नाही, तिची आई आहे नाही.
ते कमी नाही आलं हो.
चार जण अपमान नाही करताय दादा.
मी सगळं पणत
हा, नाही नाही नाही, पण अपमान नाही करताय चार जण.
कुठले आहात तुम्ही? कुठले?
धामणगाव किनोळा, धामणगाव किनोळा, बुलढाणा, मोताळा.
कुठलं जिल्हा? बुलढाणा, तालुका मोताळा. तुम्ही घेतले? काय नाव तुमचं?
दिवाकर पाटील.
दिवाकर पाटील. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याचे ते. पाच शेळ्यांचा सौदा झाला त्यांचा.
अजून एखादी वाढा
तर काय गुतून घेऊन दिलो.
28 बुलढाण्याची पासिंग आहे.
हो.
हा एक.
मित्रांनो, गाडी बघा एवढी भारी बांधवली पालक, म्हणजे जनावरांसाठी पाय ठेवण्यासाठी टेन्शन नाही मोठ्या जनावराला. आता टोटल पाच शेळ्या गेल्या यांनी.
हा त्यांचं हे बच्चा ना, हे लाल, हे बघ, हे लाल.
हे बच्चे पण गेले दोन शेळी एका शेळीसोबत.
नाही, तीन झाले.
मोजून घ्या, चार शेळ्या झाल्या.
त्याने बच्चा आली, बकरी आली हो.
हा, ये
ये
आहे का दुसरा आहे?
ये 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 ये
हेच आहे. का बच्चू हे आहे का?
हो हो हो.
हा.
शिंगादारा शिंगादारा.
बाजून घ्या ना.
हा, बरोबर आहे का हे सगळं?
पालक वर पालक करा वर थांबायला
हो.
हो मग.
हो, तिला घ्या.
उतरू दे.
तिला बच्चे दिसत नाही, खाली उतरते.
हो.
तिचे बच्चे पुढे आहेत.
बाजून घ्या ना.
मित्रांनो, आता श्रावण ढगे यांची गाडी आली होती. गाडीमधनं 5 शेळींचा सौदा झालेला आहे. त्याच्यापैकी आता ह्या बाकी शेळ्या धावणीला बांधलेल्या आहेत.
म्हणून.
याच्यामध्ये सगळ्या शेळ्या गाभण्या असतील. आता कोणत्या कोणत्या शेळ्या किती दिवस घेतील हे देखील तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे आणि शेळींची क्वालिटी कसं काय असणार आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स असतील तेही सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मनात अशी नवीन नवीन व्हिडिओ होतील.
म्हणून तर तर म्हणतो तूच एक बकरी 1000 रुपये कमी झाली.
चल इकडे.
तर मित्रांनो, हे बघा शेळी,
जगडे सागर सारखा पटापट उसका तुम्हाला जमणार नाही अजून.
ये.
पक्की गाभण शेळी आहे.
काढ इकडे.
थोडा मुगरी.
थोडी बकरी सोड, सोड. धाव असं मी धावले ना अशी धाव.
त्याच्यानंतर ही दुसऱ्या कानाची
ये, पाय जवान पाठ एकदम तरी काट.
मित्रांनो बघा,
हे इकडे. हे सोड तुम्ही.
पहाटे मित्रांनो, सोडा ती.
सोड पडा.
हां, आण ना इकडे, आण ना भाऊ. हां, पाणी पडतो म्हणून.
माता नाही जाईन बकरी व्हिडिओ मा कान नको तू मानतात उठावदार अशी.
धाव अशी.
बरोबर.
पा बकरी.
हे पाय. होऊन दे.
हे पहाटे हिला दाखव.
एकदम होत दे.
क्या बात, 2 मिनिट थांबा, पुढे घ्या अशी.
पाय. होऊन दे.
पा बकरी.
हे बघा मित्रांनो, आता जवळपास बऱ्यापैकी शेळ्या आता तुम्हाला दाखवतो.
कोरडा लावून गेल्या बकऱ्या.
या जेवढ्या दाखवल्या सगळ्या पक्क्या गाभणं तुम्हाला शेळ्या दाखवल्या.
पुढे धाव. उचला चांगला असं आहे.
आता हे बघा, ही बघा, ही पक्की गाभण शेळी.
होऊन घ्या. सोड दे.
कासी बऱ्यापैकी खाली आलेल्या आहेत, फक्त सड लोमकलेले नाही आहेत, कासी पण आहेत.
पा बकरी.
आता ही पण बघा, ही पण पक्की गाभण आहे. आता जो कोणी कस्टमर आला डायरेक्ट चीक वगैरे काढून दाखवशाल तुम्ही?
हो हो हो.
हां
पाठी हल्लं बरं का पाठी व्हिडिओ.
शेख.
हो, पाटी पण आता पाटी नाही बघू ना. हे बघा मित्रांनो, ही पण पक्की गाभण. अजून तरी महिन्या महिन्या घेतील बऱ्याच शेळ्या.
महिना 15 दिवस, 3 हप्ते, महिना बस असं सांगायचं.
हा,
होऊन घ्या. एक 15 दिवसात येईन म्हणायची.
ही बघा, ही जवळ आलेली. त्याच्यानंतर इकडे
बोचाल धरायचं डायरेक्ट.
पहाटे मित्रांनो पहिल्या वेळेसाची.
हा बकरी.
एकदम कवळा माल आहे. सहा दात, करदात, सहा दात, करदात, चार दात.
हा बकरी.
बरोबर. बाकी आहेत थोडा लेट.
हा.
हा बकरी.
हो या.
बरोबर, ही जवळ आली.
एकदम नरम बकरी बी. आता जा IT वाली.
बरोबर,
हा बकरी बी.
जा पुढं. मित्रांनो, जेवढी दावण तुम्हाला दाखवली संपूर्ण दावण ही महिनाभर, महिना दीड महिना, काही काही पण काही काही 8-8 दिवस होत्या, ती थोडी लेट आहे, हे 2 महिने घेऊ शकते. तर जशा शेळ्या तुम्हाला पाहिजे तशा आहेत. जी कच्ची असेल त्याची किंमत कमी असेल, जी तोलावरची असेल त्याची किंमत जास्त असेल. हे तुम्हाला बघायला भेटेल. आता हे बघा, फक्त येताना चीक काढून बघा, चिकावरून तुम्हाला अंदाज लागून जाईल की शेळी गाभण आहे का नाही.
हो या बकऱ्या.
दुसरी गोष्ट माझ्या अंगावरून तुम्हाला समजेल, माझ्या अंगावरून लक्षात येईल.
ए, पाटा कोणत्या बांधायच्या?
आता पाट्या वगैरे बांधून दाखवा.
बांधे लावते.
आता या पाठी बांधल्या आहे, फैकर पाठी. पहिल्या आता लागतील त्या आहेत काही 4-5 महिन्याच्या, काही 7-8 महिन्याच्या असतील, काही 10 महिन्याच्या असतील. आता ह्या पाठी वगैरे बांधल्या बघून घ्या. जर तुम्हाला कोणाला पाठी लागत असेल पाठी, तर अशा पाठी पण तुम्ही घेऊ शकतात. दादा, या पाठींची काय किंमत करशाल तुम्ही? 10,000.
ते पेटणी दावा.
अच्छा, तर याच्यात काही कमी होईल का?
10,000, 9,500.
हो, आलो आलो आलो.
बरं का?
हो,
10,000, 9,500.
ओके.
हा, ओके.
सरसकट सगळ्या घेतल्या तर का?
हो हो सर, सगळं घेतल्या तर.
अच्छा, समोर मित्रांनो तुम्हाला मी त्यांचा चेहरा पट्टी वगैरे दाखवतो पाठींच्या. चालू गाडी आलेली आहे, तसं सरलेलं वगैरे नाही, एकही शेळी सरलेलं नाही आहे, आले तशी बांधून दिलेली आहे. चेहरा पट्टी.
गाडी नाही गाडी गाडी गाडी.
हां मग हे बघा, चालतं मित्रांनो. काही मोठी पण आहे, काही छोटी पण आहे. सरसकट, हां, सरसकट.
दोनच छोटे आहेत फक्त, दोनच छोटे आहेत, सर्व लागासारखे आहेत.
पाटे नाही सर.
कसा पूर्ण?
आता थोड्या बाहेर सोडल्या. इथं हा निंब होता, निंब पूर्ण छाटला आहे आता. बघा, निंब खात आहे सध्या.
राऊंड टकेची एंट्री घ्या ना.
ढगे साहेबांची एंट्री.
ठीक आहे, गाडी चालून आली बा.
मागे कस्टमर घेऊन येत आहे ते. कस्टमरला साईड बी सांगताय आता. कस्टमर MH 14.
दादा, किती किती झाल्या?
काय भाऊ? 19,000.
दादा, एक,
दादा, हे फक्त बहुणी करायची म्हणून आता आम्ही
फक्त पाहुणे करायचे म्हणून हा शब्द आहे तुम्हाला. नाही लोकांना 22,000 रुपये सांगतो मी.
हा 25 आणि 24 सांगते मग.
हा, पाहुणी करायची म्हणून 10 वर्ष धडा आहे.
बोला भाऊ, बोला.
बोललं का?
बोला बोला बोला.
मागितलं का त्यांनी काही?
चार का पाच आहे तरी?
चार, तीन आहेत ती.
तीन तीन तीन. चला बोला बोला, फटाफट बोला.
बोला बरं, तुम्ही बोला दादा.
हो का, ते बोलून नाही व्यवस्थित सांगा, लई सांगा.
अहो, मी
तुमचं काय आहे?
सुट्टीवरून टोकरा आणा बा बरं.
तुमचं कळू द्या ना मला, तेवढे कमी चांगले तुम्ही आहे की आमचं काय आहे म्हणजे बोलायला पाहिजे ना तुम्ही.
कमी सांगा म्हणजे काय व्हिडिओला मग
मग सुट्टीवरून टोकरा आणा दादा. एक, दोन, तीन पाटा पाहिजे का?
मग
मागा तुम्ही मागा.
10,000.
हा.
का? 10.
हो बापरे.
10,000 नाही, 15,000 नाही, तिथे जागेवर नाही आम्हाला घ्यायला.
बरं, काय होईल मग व्यवस्थित सांगा.
तुम्ही नाही नेमाना मागा असे
तुम्ही असं व्यवस्थित मागो,
हो,
टिंगल ना करू तुम्हाला.
व्यवस्थित मागा.
22,000 23,000 तुला किंमत सांगतो मी.
त्यांना काल मी व्हिडिओवर ऐका, फोनवर त्यांना विचारलं, त्यांनी काय किमती सांगल्या मला माहिती.
मी बाबाला पाहिल्यानंतर ना 19,000 रुपये सांगितले. तो काय किमती सांगितलं तू?
आम्ही समजा आम्ही फिरायला आलो म्हणून
12,000.
12 12 15 नाही
500 कमी द्या भाऊ, 1000 कमी द्या.
500 कमी होते होती.
चला 18,000 न घ्या.
तुम्ही हजारांनी 500 व्हायचं म्हणजे आम्ही 2000.
15,000 आमच्या घरात नाही दादा.
तो जीवाचा टोकरा ना या बकरा पाहिजे कशा तोली बकऱ्या आहेत माझ्या.
जवानी भाऊ.
जेव्हा नाही ना बघून हा
कमी नाही मागितले बकऱ्या.
भाऊ, मी परवा दिवशी 13 बकऱ्या नेल्या गाडी.
हे घ्या नोट. फसू नका,
12.
होय होय, आम्ही अजून 10 महिना नाही झाला शेळ्या नेल्यात, इथूनच नेल्यात.
फसू नका.
किती घेतल्या तुम्ही आता? किती घेतल्या? चार घेतल्या का?
दादा, बांधा तुम्हाला चार बघ.
काय भावाने घेतल्या? भाव
मोकळं सांगायचं.
16,000 रुपये.
16,000.
हा, मोकळं सांगायचं, घाबरायचं नाही.
मित्रांनो, 16,000 प्रमाणे आता चार घेतल्या. मालेगाव लेंडा ना तुमचं गाव? चालेल, ठीक आहे.
किती चार दिले का? 17.
अजून एक कुठली? एक बुच्ची का? मित्रांनो, हे इथून गेले होते, नंतर परत आले आता घ्यायला. अगोदर त्यांनी सौदा केला, परत गावात गेले, गावातनं परत आले तपास करून काहीतरी. मग आता यांना परत ते शेळ्या यांनी 16,000 प्रमाणे चार शेळ्या घेतल्या आहेत. 16 ना?
हो, 16,000.
त्याच्यातल्या तीन शेळ्या या दुसऱ्या पुणे शिरवाल्यांनी बांधून घेतल्या होत्या. शिरूरवाल्यांनी येऊन गेला तुम्ही लोक, बांधल्या गेल्या त्या पुण्यावाल्यांनी
पैसे दे, पैसे दे, पैसे.
अरे भाई, हे बघ पैसे.
बांधून घेतल्या होत्या. ही दावण बांधली पुण्यावाल्यांनी, ते बाहेर चालले गेले ते.
विकणार आहे दादा, अजून काही नाही विकणार आम्ही.
या.
नाही हो, तुमच्या बकऱ्या.